OBC आंदोलक लक्ष्मण हाके सध्या चर्चेचा विषय ठरतात. त्यांच्या आंदोलनापेक्षा त्यांनी पिलेल्या दारूचा विषय जास्त चर्चेत आहे. त्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत. पण यामागे नेमकं तथ्य आहे का? लक्ष्मण हाके नेमके कोण आहेत आणि त्यांची ओबीसी आंदोलनात एंट्री कशी झाली आणि हा व्हायरल व्हिडिओ किती खरा आहे की हा फक्त ओबीसी आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे? बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. पुण्यातील कोंढवा परिसरात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दारू पिऊन मराठा आंदोलकांना शिवी दिली असा त्यांच्यावर आरोप करण्यात आला. पण मी दारू प्यायलेलो नव्हतो, मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि हा मला बदनाम करण्याचा पूर्वनियोजित कट आहे असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये लक्ष्मण हाके त्यांचे सहकारी दिसतात. त्यामध्ये लक्ष्मण हाके यांना त्यांचे सहकारी धरून नेत असल्याचं दिसतंय. मराठा आंदोलक यांनी त्यांना घेरलंय आणि ते प्रश्न विचारतात. यानंतर लक्ष्मण हाके यांची वैद्यकीय चाचणी सुद्धा करण्यात आली. तेव्हा प्राथमिक अहवालात त्यांनी मद्यप्राशन केलं नव्हतं असा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला. यानंतर आणखी खात्री करण्यासाठी लक्ष्मण हाके यांच्या रक्ताचे नमुने चाचणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले, पण त्याचा अहवाल येण्यासाठी आणखी 1 ते 2 दिवस लागू शकतात अशी माहिती तिथले अधिकारी आणि पोलिसांनी दिली. पण पोर्शे कार अपघातातील आरोपींचे अहवाल बोगस निघाल्याचं प्रकरण ताजं आहे. या प्रकरणी बनावट अहवाल देणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित सुद्धा केलं गेलं. त्यामुळे हाकेंच्या अहवालात किती सत्यता असू शकते हे काही सांगता येत नाही. दवाखान्याच्या बाहेरून काही मराठा आंदोलक तरुण मीडियासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की पोलिसांनी स्वतः हाकेंना दारू उतरवण्यासाठी लिंबू पाणी दिला होता. आता हा आरोप किती खरा आणि किती खोटा माहीत नाही, पण ससून रुग्णालयाकडून लक्ष्मण हाके यांना क्लीन चिट मिळाली आहे. त्यांच्यावरचा दुसरा आरोप होता की त्यांनी मराठा आंदोलकांना शिवीगाळ केली, पण याची सत्यता तपासली असता पहिल्या मिनिटापासून शेवटपर्यंत त्यांनी तोंडातून कुठलाही अपशब्द काढला नाही. आंदोलकांनी त्यांना घेरलं होतं, त्यामुळे त्यांनी सहकाऱ्यांसोबत तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनीही तत्परता दाखवत लक्ष्मण हाके यांच्या तक्रारीवरून 20 ते 25 मराठा आंदोलकांवर कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुरू आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केला आहे. त्यामुळे ओबीसी नेते आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं दिसून येत आहे. आता लक्ष्मण हाके नेमकी कोण आहेत आणि ओबीसी आंदोलक म्हणून ते पुढे कसे आले ते एकदा बघूया. तर लक्ष्मण हाके हे सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातल्या जुजारपूर या गावचे. या ठिकाणी असलेल्या हाके वस्तीत आजही त्यांचे आई-वडील राहतात. मेंढपाळ असलेल्या आणि ऊस तोडणीचं काम करणाऱ्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. हाके यांचे आईवडील तसं ऊस तोडणीचं काम करायचे. परिस्थिती हालाखीची, पण त्यांनी मुलाचं शिक्षण थांबू दिलं नाही. स्वतः लक्ष्मण हाके यांनी ऊस तोडणीचं काम केलेलं होतं, त्यामुळे कामाची सवय असल्याने पुणे विद्यापीठात शिक्षण घेत असताना कमवा आणि शिका योजनेचा फायदा घेत त्यांनी MA degree पूर्ण केली. यानंतर लक्ष्मण हाके हे लेक्चरर सुद्धा बनले. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये ते लेक्चरर म्हणून काम करायचे. दरम्यानच्या काळात त्यांनी नामदेव ढसाळांवर प्रबंध लिहिला आणि त्यामुळे ते प्रसिद्धीच्या झोतात आले.
त्यानंतर त्यांनी स्वतःला पूर्णपणे समाजकार्यामध्ये वाहून घेतलं. हाके यांची पत्नी प्राध्यापक आहे. लक्ष्मण हाके यांनी 2004 पासून सक्रियपणे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. धनगर नेते महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक आणि आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. त्यांनी पक्षाच्या वाढीसाठी खूप परिश्रम घेतला. धनगर आरक्षणासाठीच्या आंदोलनात ते सहभागी झाले. 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी गावोगावी फिरत पक्षाचा प्रचार केला. 2014 मध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघात त्यांनी गणपतराव देशमुख यांना पाठिंबा दिला. ते निवडून आले, पण पुढे गणपतरावांचे आणि त्यांचे संबंध बिघडले. त्यामुळे 2019च्या विधानसभा निवडणुकीत लक्ष्मण हाके स्वतः सांगोला मतदारसंघातून उभे राहिले, मात्र त्यांचा पराभव झाला. शिवसेनेच्या फुटीनंतर हाके यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला. त्यानंतर शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू विरुद्ध हाके असा संघर्ष रंगेल अशा चर्चा झाल्या, पण त्यांचं महायुतीबद्दल असलेलं अनुकूल मत पाहायला मिळत असल्याने शहाजी बापू विरुद्ध ते उभे राहणार नाही असं बोलल्या जात आहे. शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर लोकसभा निवडणुकीमध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्याची संधी मिळावी अशी हाके यांची अपेक्षा होती. त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, पण महाविकास आघाडीत माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला. त्यामुळे हाके यांना उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून उमेदवारी मिळाली नाही. अखेर त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. भाजपकडून रणजित निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते अशा लढतीमध्ये हाके अपक्ष म्हणून उभे राहिले, पण फक्त 5134 मतं त्यांना मिळाली. डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की सुद्धा या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर ओढवली गेली. नंतर महाराष्ट्रात मराठा आंदोलन पेटलं. आंतरवलीचं आंदोलन महाराष्ट्रभर पसरत गेलं आणि त्यामुळे ओबीसींच्या समस्या वाढतील म्हणून ओबीसींचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशाने त्यांनी ओबीसी संघर्ष सेनेची स्थापना केली. त्या माध्यमातून ते ओबीसी समाजाचं काम करतात. ओबीसी समाजातील सर्व नेत्यांना एकत्र आणत समाजाला सोबत घेऊन संवैधानिक स्वरूपाचं आंदोलन त्यांनी केलं. त्यांच्या आंदोलनात कधीच कुठला अपशब्द ऐकायला मिळाला नाही. मात्र आंदोलनावर होणाऱ्या टीकेला उत्तर देताना उपोषण सोडत असताना त्यांचा जिभेवरचा तोल घसरला. manoj jarange यांचे मराठा आरक्षण सुरू असताना त्या ठिकाणी संभाजीराजे छत्रपती यांनी भेट दिली. त्यावरून लक्ष्मण हाके यांनी संभाजीराजे यांच्यावर टीका केली. ते म्हणाले की संभाजीराजे, तुम्हाला राजे म्हणायला लाज वाटते. तुम्ही छत्रपती शाहू राजांचे आणि शिवरायांचे देखील वारस नाही. मिस्टर संभाजी भोसले ही रयत तुम्हाला राजा मानणार नाही. संभाजीराजे छत्रपती यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावरून मराठा आंदोलक त्यांच्यावर चांगलेच आक्रमक झाले. मागच्या काही दिवसांखाली जरांगे यांनी उपोषण मागे घेतलं. त्यावेळी त्यांच्या विरोधात उभं केलेलं उपोषण लक्ष्मण हाके यांनी सुद्धा मागे घेतलं आणि उपोषण सोडल्यावर त्यांनी एक महत्त्वाची यादी जाहीर केली. ही यादी होती विधानसभेला इच्छुक असणाऱ्या विविध पक्षातल्या नेत्यांची. हे कसे आमदार होतील ते आता ओबीसी पाहतील असं ते म्हटले. आता त्यांचं हे बोलणं किती खरं ठरतंय ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये कळेलच. पण ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांना आता हाके वरचढ ठरतायत का? याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.